रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
तर मंडळी नमस्कार. आता आपण या ठिकाणी ग्लोबल कृषी महोत्सव जो आहे त्यामध्ये नारायणगाव या ठिकाणी आहे. आपण पाहतो या ठिकाणी पारसबागेतील कोंबड पालन जो काही व्यवसाय आहे, 16 जातीच्या कोंबड्यांचा मॉल या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण पाहतो या ठिकाणी कोंबडी पालन व्यवसाय हा कशा पद्धतीचा असतो आणि कसा केला जातो हे आता आपण या प्रत्यक्ष आपल्यासोबत दादा आहेत, रवी जाधव म्हणून जे काही फर्मचे मालक आहेत ते आहेत.
रवी जाधव.
तर दादा, तुम्ही जो हा आता मॉल लावलेला आहे, जो स्टॉल लावलेला आहे, त्या याची माहिती आम्हाला तुम्ही देऊ शकता का?
हां, देऊ शकतो. नमस्कार, मी रवी जाधव, मयूर हॅचरीज मंचर. आपण इथं नारायणगाव मध्ये कृषी प्रदर्शन आहे, तर तिथं 16 जातीच्या प्रजाती शेतकऱ्यांना माहितीसाठी ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांना अंड्यासाठी कुठली जात योग्य आहे, मांसासाठी कुठली जात योग्य आहे, इथल्या आपल्या वातावरणात कुठली जात टिकू शकेल, अशी आम्ही वेगवेगळी माहिती त्यांना देत असतो. त्यामध्ये आपण जगातली सर्वात जास्त गावरांमध्ये अंडी देणारी कोंबडी ब्लॅक ऑस्ट्रोलॉप ही पण ठेवलेली आहे.
यापुढे ज्या कोंबड्या आहेत, जे म्हणजे ज्या तुम्ही ठेवलेल्या आहेत, याच्याबद्दल काय माहिती सांगाल तुम्ही?
ही इजिप्तची जात आहे, ही फायुमी आहे.
बरं.
ही अंड्यासाठी चांगली आहे. 210 अंडी मिळतात याची, वार्षिक अंडी उत्पन्न 210 असतं याचं. ब्लॅक ऑस्ट्रोलॉपचं त्या तुलनेत जास्त असतं, 250 प्लस. तुमचं फीड मॅनेजमेंट कसं आहे त्याच्यावर डिपेंड आहे. आणि ही रोड आयलंड रेड आहे, ही 240च्या आसपास अंडी देते कोंबडी, वार्षिक अंडी उत्पन्न.
बरं.
ही एक ससेक्स म्हणून जात आहे, ही मार्केटमध्ये आपण आत्ताच लॉन्च केलेली आहे. 240 ते 250 अंडी याचे मिळतात. अंड्यासाठी या जाती चालतात आणि हो, योग्य जाती आहेत आणि आपल्या क्लायमेटमध्ये सूट होतात.
अतिशय चांगले आहेत.
आणि ही प्युअर गावरान आहे, आपली जी देशी कोंबडी म्हणतात ना, ती प्युअर गावरान आहे.
बरं.
याचं अंड्याचं प्रोडक्शन कोणाला प्युअर गावरानची पिल्लं किंवा इथं जेवढ्या 16 जातीचे पक्षी आहेत त्याची पिल्लं लागली तर आपल्याकडे मयूर हॅचरीज मंचरमध्ये उपलब्ध आहे. मंचरमध्येच आपला फार्म आहे, आपली हॅचरी आहे, तिथं तुम्हाला पिल्लं मिळून जातील.
तर अजून या ठिकाणी या फार्ममध्ये आपण
अजून आपण इंडियन रनरचे बदक ठेवलेत, हे बदकाची पिल्लं पण मिळतात. हे कुणाला शोपीससाठी पाहिजे असेल हे पक्षी मिले प्लेअर म्हणतात याला, हे पण आहेत आपल्याकडं. त्याच्यापुढं ब्रह्मा आहे, ब्रह्माचे पण पिल्लं आपल्याकडं मयूर हॅचरीजमध्ये उपलब्ध आहेत. ब्रह्माला झूम करा.
ब्रह्माचे एक दिवसाचे पिल्लं आपल्याकडे मयूर हॅचरीजमध्ये मिळून जातील तुम्हाला. त्याच्या पुढे हे पोलीस कॅप आहे, सिल्की म्हणतात याला, हे पण फॅन्सीमध्ये येतं, याची पण पिल्लं मिळतील तुम्हाला.
बरं.
डक ठेवलेत, व्हाईट पेकिंग बदक आहेत, याचे पण मिळतील. पुढं गिनी फॉल आहे.
याचा वापर म्हणजे याचं काय वैशिष्ट्य काय आहे?
हां, वैशिष्ट्य, याचं वैशिष्ट्य असं आहे का ते गावरान कोंबडीचे पिल्लं कशी स्वतःची पिल्लं स्वतः उभवते, त्या पद्धतीने हे स्वतःची पिल्लं स्वतः उभवतं.
बरं
याचं रेड कलरचं चिकन असतं. हॉटेलला पण हा माल चांगल्या पद्धतीने विकला जातो. सपोज आपल्या फार्ममध्ये बिबट्या वगैरे जवळ आला तर हे पक्षी आता पाहिलं तुम्ही असे ओरडतात, असा मोठ्याने आवाज करतात.
बरं बरं बरं.
मग त्या आवाजाने काही समजा एखादा शिकारी बिबट्या वाघ काही आला असेल तर तो हे जातो तिथनं.
विक्रीला काय किंमत जातो हा पक्षी?
विक्रीला त्याच्या वयानुसार, त्याचं वय काय आहे त्याच्यानुसार त्याची किंमत असते. 1200 रुपये जोडीच्या आसपास विकला जातो, 600 रुपयाला एक पक्षी.
किती वयाचा असतो तो पक्षी?
6 महिन्याच्या आसपास.
अजूनही पुढं आपल्याकडं प्रोडक्ट आहेत.
पुढं आसील आहे, आसील पण आपल्याकडे मिळतात. ते आपले फार्मची शोभा वाढवण्यासाठी आसील म्हणजे फायटर म्हणतात याला.
बरं
ह्या पण कोंबड्या आपल्याकडं उपलब्ध आहे याची पिल्लं. पुढं गिरिराज म्हणून आहे, त्याची पण पिल्लं आपल्याकडे मिळतात. सोनाली आहे, त्याची मिळतात. पुढं कावेरी आहे. हे ज्या आहेत ना ह्या तिन्ही जाती, ह्या अंडी आणि मांस दोन्हीसाठी चालतात.
बरं.
गिरिराज झालं, सोनाली झालं, कावेरी झालं, अंडी आणि मांस दोन्हीसाठी चालतात आणि वजनवाढ वगैरे चांगलं आहे.
किती अंडे देऊ शकतात हे पक्षी?
आता या पक्षाच्या जातीनुसार आहे. आता तुम्ही जर सोनाली पक्षी जर त्याचं विचारताय तर सोनालीचा 200 ते 220 अंड्याच्या आसपास रेशो आहे वार्षिक अंडी उत्पन्न.
बरं
आणि त्यासोबत इकडं कावेरी याचं वजनवाढ थोडं लवकर होतं, याला 90 दिवस वजनवाढ व्हायला लागतात. त्या तुलनेत हा 75 दिवसात मोठा होतो पक्षी विक्रीसाठी.
बरं.
अंड्यासाठी जर हा पक्षी सांभाळला तरी चालून जातो. 180च्या आसपास वार्षिक अंडी उत्पन्न आहे याचं.
मग जर तुम्हाला तुमच्याशी संपर्क करायचा असेल तर काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगता येईल?
हो, माझ्याशी संपर्क करायचा असेल तर तुम्ही मयूर हॅचरीज मंचर येथे येऊ शकता. फार्मला भेट द्यायची असेल तर येऊ शकता. आणि माझा संपर्क क्रमांक आहे 9860478290.
या ठिकाणी काही बदक ठेवलेले आहेत. या बदकांचं वैशिष्ट्य काय सांगाल?
बदक नाही, ते राजहंस आहेत, म्हणजे राजहंस ठेवलेले आहेत.
बर
ते आपण आपल्या फार्ममध्ये ते विक्रीसाठी नाही आणलेले, आपल्या फार्ममध्ये ठेवले होते.
बर.
तर इथं लोकांना डिस्प्लेसाठी ठेवलेत. आता कसं होतं, आपल्या खेड आंबेगाव जुन्नरमध्ये बिबट्याची संख्या खूप झालेली आहे.
बर बर बर
तर बिबट्याची संख्या खूप झालेली आहे, त्याच्यामुळं असे जर पक्षी तुम्ही फार्म हाऊसला पाळले, सांभाळले तर मग बिबट्या आहे ना, बिबट्याजवळ आला तर हे पक्षी मोठमोठ्याने ओरडतात, आवाज करतात. आवाज केल्यामुळं बिबट्या तिथनं बाजूला जातो, म्हणजे फार्मच्या जवळच येत नाही.
तर मग जर हा बर बर बर
एखादा जर कोणाचा फार्म हाऊस वगैरे असेल तर त्याच्यावरती तुम्ही राजहंस पाळू शकता.
तर हा पक्षी जर आपण शेतकऱ्यांनी प्रत्येक ठिकाणी जर पाळला तर बिबट्यावरती कंट्रोल होऊ शकतं?
बिबट्यावरती कंट्रोल म्हणजे हा अलर्ट करतो का इथं कोणीतरी आलंय,
बर. हम्म, हम्म, हम्म.
इथं कोणीतरी आलंय म्हणजे तो सतर्क करतो.
म्हणजे तो इशारा करतोय, सतर्क करतो.
त्याच्यामुळं मग आपल्याला त्याच्यातनं कोणी समजा रात्रीचं वगैरे बिबट्या आला तर जागे होतात लोक, असं अशा पद्धतीनं.
तर आपण पाहू शकतो या ठिकाणी दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीची आपल्याला माहिती दिलेली आहे. जर कुणाला या म्हणजे जर काय कृषी प्रदर्शन आहे, गावरान कोंबड्यांचा मॉल आहे, त्या मॉलमध्ये आपण संपर्क केला आहे.
कृषी प्रदर्शनमध्ये गावरान कोंबड्यांचा मॉल.
दादांनी आपल्याला नंबर पण दिला आहे, अतिशय छान माहिती पण सांगितलेली आहे. जर कुणाला संपर्क करायचा असेल तर आपण नक्की दादांशी संपर्क करू शकता. त्यांनी या कृषी प्रदर्शनामध्ये अतिशय छान माहिती दिलेली आहे आणि यापुढे जे काही त्यांच्याकडे जाणार आहेत, संपर्क करणार आहेत, ते यापेक्षाही अजून चांगली माहिती देतील याची अपेक्षा करू.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.